रामचंद्र डांगे यांची कोल्हापूर जिल्हा भारतीय जनता पार्टी भटक्या विमुक्त ओबीसी सेलच्या अध्यक्षपदी निवड. रामचंद्र डांगे यांची कोल्हापूर जिल्हा भारतीय जनता पार्टी भटक्या विमुक्त जाती जमाती ओबीसी सेलच्या अध्यक्षपदी भाजपाचे नेते व राज्य यंत्रमाग महामंडळाचे अध्यक्ष नामदार हिंदुराव शेळके यांनी ही निवड केली आहे. रामचंद्र डांगे हे कुरुंदवाड नगरपालिकेचे नगरसेवक आहेत. ते माजी नगराध्यक्ष आणि पक्षप्रतोद म्हणून काम केलं आहे. कोल्हापूर जिल्हा धनगर समाज उन्नती मंडळ अध्यक्षपदीही त्यांनी दीर्घकाळ भूषवलं होतं. या निवडीनंतर त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे.
मी रामचंद्र डांगे, मी कुरुंदवाड नगर परिषदेमध्ये 35 वर्षे काम करणारा कार्यकर्ता आहे. या आज मला भारतीय जनता पक्षाचे आमचे नेते, राज्याचे आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, आदरणीय हळवणकर साहेब, आमदार हळवणकर साहेब, आमदार अमल महाडिक साहेब, जिल्हा अध्यक्ष हिंदूराव शेळके साहेब आणि भारतीय जनताचे प्रांतिक मंत्री आदरणीय बाबा देसाई साहेब, अनिलराव यादव, निंबाळकर सरकार, विजय भोजे, बाळ सरकार या सगळ्यांच्या प्रयत्नानं आज मला ज्या भारतीय जनता पक्षानं माझ्यावर जी जबाबदारी टाकलेली आहे, कोल्हापूर जिल्हा भटक्या विमुक्त जाती जमातीच्या अध्यक्षपदी, जिल्ह्याच्या अध्यक्षपदी मला निवड करून माझ्यावर हे पक्षानं जे मोठी जबाबदारी पार पडलेली आहे, ती जबाबदारी मी जिल्ह्यातल्या सर्व गोरगरीब, भटक्या विमुक्त जाती जमाती सर्व गोरगरिबासाठी मी सतत या ह्याच्यासाठी काम करत राहीन, प्रामाणिकपणे काम करणार, पक्षाची जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडणार आणि या जिल्ह्यामध्ये या भटक्या विमुक्त जाती जमातीची जिल्हा कार्य, तालुका कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी, महिला आघाडीची कार्यकारिणी या सगळ्या वेगळ्या पद्धतीनं आघाड्या उभा करून या जिल्ह्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं या पक्षाने दिलेल्या जबाबदारी मी प्रामाणिक पार पडेन. आणि मी यामुळं चंद्रकांत दादा पाटील असो, हळवणकर साहेब असो किंवा हिंदुराव शेळके साहेब असो, यांच्या कुठल्याही कार्याला मी माझ्या नावाच बट्टा लावणार नाही आणि प्रामाणिकपणे या पक्षाचं काम करत राहीन. ही दिलेल्या संधी दिल्याबद्दल मी या सर्व नेते मंडळीचं आणि पक्षाचं मनपूर्वक आभार मानतो आहे.
रामचंद्र डांगे यांच्या निवडीसाठी भाजपाचे जिल्ह्याचे नेते सुरेश हळवणकर, तालुक्याचे नेते अनिल कुमार यादव, दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने या प्रमुखांनी प्रयत्न केले. निवडीनंतर आमदार हळवणकर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी कुरुंदवाडहून ऋषिकेश बावचे.